नमस्कार, मी साटम. ही गोष्ट कुठून सुरू होते आणि आता ही गोष्ट कुठवर आली आहे ना ते सांगणं थोडंसं कठीण आहे, पण एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासूनचं बोलू. सकाळी सकाळी ट्रेनमधून नेहमीप्रमाणे जात असताना माझ्या यूट्यूबच्या फीडवर एक व्हिडिओ येतो. एका वृत्तवाहिनीने एका ऐतिहासिक वास्तूची कव्हर स्टोरी केली होती. त्या व्हिडिओचं थंबनेल पाहिलं आणि लगेचच मनामध्ये कॉन्टेंटचा एवढा मोठा काहूल माजायला लागला ना की मी नेहमीची कामं लगेच पटापट उरकली आणि त्या वास्तूकडे जायला निघालो. आणि इथे एंट्री होते माझ्या मित्रांची, दर्शन इंगळे आणि चेतन इंगळे यांची. महात्मा फुले मंडई तुम्हाला माहिती असेल, अहो क्रॉफर्ड मार्केट, तिथे यांनी दुकान थाटलंय. ते दुकान पाहायला मी गेलो होतो. त्यावेळेला मला दर्शननी ह्या वास्तूचा रेफरन्स दिला होता. त्यानंतर माझा अजून एक मित्र आहे प्रतीक राणे, त्याने सुद्धा मला या वास्तूबद्दल सांगितलं होतं. महात्मा फुले मंडई म्हणजेच क्रॉफर्ड मार्केट आणि मुंबई पोलीस मुख्यालय अशा या दोन बलशाली वास्तूंच्या छायेमध्ये आजही आपली एक वेगळी ओळख टिकवून असलेलं ते म्हणजे सरदार गृह. बघा, तुम्हाला विश्वासही बसणार नाही, स्वतंत्रवीर सावरकर ते नेताजी सुभाषचंद्र बोस पासून छत्रपती शाहू महाराज अशा दिग्गजांचा राबता असलेली ही वास्तू. पण ह्याचं आणि टिळकांचं काय कनेक्शन नक्की आहे ना ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, कारण एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सरदार गृहाला भेट देण्यामागचं कारण हे टिळकच होतं. बाकी तुम्हाला जर अजून जाणून घ्यायचं असेल ह्याबद्दल तर कनेक्टेड राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, टिळक महाराजांचा विजय असो.